आवा मोशा मोशा काय करताय तुम्ही राव? काय असेल त्या मोशा, आपण कशाला भेट नसतो पण तुम्ही उगा भ्या घालू नका.
काय द्यायची गरज नाही. नाही नाही, हे माणूस नसतो भेटतो कधी.
येत नाही, पण ही काय सांगून गोष्टी आहेत त्या का?
नाही नाही, हे माणूस राहतो त्याला कष्ट करतो.
अहो पाटील, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. सरपंच सरपंच म्हणलं तर माघारी सुद्धा बघत नाही, इतकी गाडी ताणतोय त्याला भूत काय करते ते.
काय?
अहो, चांगल्या गोष्टी नाही त्या, थोडं ऐकलंय पाहिजे पुढच्या माणसाचं.
नाही नाही ऐकलं पाहिजे, बरोबर आहे.
मग
प्रत्यक्ष तुम्ही बघितलं का भूत आहे का हाडू आहे?
का झाल्यावर म्हण- पोळल्यावर पोळलं म्हणायचं वयस तो. हा.
आणि माऊलीचा गडी आहे, याला काहीच नाही.
अव ऐका की तुम्हाला काय केल्यानंतर तुम्हाला माझी प्रचिती येईल.
हा.
त्या
सगळ्यांनी जाऊन बघू आपण काय म्हणायचंय हाय का?
ते तर सोपं काम आहे.
सोपं काम आहे. खोटी ठोकायचं म्हणजे असं काय लय अवघड आहे का?
हा, चला.
काय तेव्हा
ए काय फसायचं नाही, काय
पण
आव ठोक,
लागली त्याच्याबद्दल.
झाले ला झाले का?
होय,
हा?
आव ठोकले कुठे?
त्यांना खोटी ठोकायची चांगली माहिती आहे,
का
अ मी त्या
त्यात काय वादच नाही.
हा.
मी त्यांचा आम्ही घेतो ठोकली कुठे?
बर,
केलं का
हा
माझा अपमान करताय काय तुम्ही?
कशाला का अपमान आला यार?
अरे अपमान काय तवा तिथं चालले बैठक कुठली का तुम्ही दारू पिऊन येतोय.
मी तुमचा चांगला पिक्चर धावतो, चांगलीच खुटी ठोकतो आता. हम्म तुमच्याकडे मी आहे बघून आता तुमच्या. सरपंच, तुझा आता निकालच लावतो मी. <laughs> बघतो कसं आहे ते आता. अपमान म्हणजे माझा अपमान म्हणजे बादशाचा अपमान.
कोण बुद्ध्या सुचली, झक मारली आणि मुंबई बघितली, खोटी ठोकायचा इरादा घेतलाय. राम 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 राम. होईल ना काय राह्या या आईलावर नाही म्हणते ते नका.
आता बरोबर मी खुटी ठोकतो. हम्म.
राम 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 राम. कोण बुद्ध्या सुचली आणि मला खोटी ठोकायचा मी पवित्रा घेतलाय आणि आमोशाची रात्र आहे आज. तिथं ठोकल्या ठोकलावं लागेल, भिवून जमणार नाही आता. अरे अरे ए सोड, ए सोड, कोण धरले? अयो अयो अरे अयो अयो अयो
नाही बाबा,
त्यासाठी मी म्हणतोय आपण जाऊन येऊया.
स्वतः जातीनं आपण गाठ घेऊन येऊ.
येऊ की आधार दिला पाहिजे.
व्यवस्थित हो.
अयो.
लय जर तो चेहरा बिरा टाकला राव, काय काय हा रात्री चांगल्या का पाहल्या आहे काय गडी जेवलं रात्री का काय लोक लय झालं माहिती खातायला काय?
आल्या काही देखा लोखंड सुद्धा जड लागत नाही.
ए आई, येऊन दी बकरा, येऊन दी. ओम भागो बगी तरी ओम बच्चा गुलाबी साडी आणि येऊन दे बकरा, येऊन दे बकरा, येऊन दे बकरा. हम्म चामुंडाय विच्छे, येऊन दे बकरा, येऊन दे बकरा.